यांचं पूर्ण नाव विलास गोपाळा अंभोरे. मोबाईल नंबर दिलेला आहे. यांचं शिक्षण मॅट्रिक. जन्म तेरा जुलै एकोणीसशे पासष्ट. पत्ता म्हाडा कॉलनी, सिव्हिल लाईन्स, वाशिम. कथा, कविता, लेख, कादंबरी, नभोनाट्य, समीक्षा इत्यादी वाङ्मय प्रकारांशी लेखकाची लेखणी निगडीत आहे. लेखकांनी अनेक मान्यवरांचे चरित्रलेखन केलेले आहे. विपुल नियतकालिके, अनियतकालिके आणि आकाशवाणी इत्यादी माध्यमांद्वारे यांच्या लेखांना प्रसिद्धी मिळालेली आहे. प्रकाशित पुस्तके. वास्तव चित्र हा कविता संग्रह सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये साकेत प्रकाशन औरंगाबाद यांनी प्रकाशित केला आहे. आघात ही कादंबरी फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मेहता पब्लिशिंग हाऊस पुणे यांच्यामार्फत प्रकाशित झालेली आहे. महाप्रलय ही कादंबरी जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मेहता पब्लिशिंग हाऊस पुणे यांनी प्रकाशित केलेली आहे. वादळ हे नभोनाट्य संग्रह आहे, नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव मध्ये प्रचार प्रकाशन कोल्हापूर यांनी प्रकाशित केलंय. उल्लंघन ही कादंबरी जून एकोणीसशे सत्त्याण्णव, प्रचार प्रकाशन कोल्हापूर. लोढणं ही कादंबरी जून एकोणीसशे सत्त्याण्णव, परत प्रका प्रचार प्रकाशन कोल्हापूर यांच्यामार्फत ही प्रकाशित झालेली आहे. आणि अर्धविराम ही कादंबरी दोन मे दोन हजार दहा, रजत प्रकाशन औरंगाबाद यांच्याकडून प्रकाशित झालेली आहे. सरांच्या साहित्याचे शीर्षक जर आपण पाहिले, वास्तवचित्र, आघात, महाप्रलय, वादळ, उल्लंघन, लोढणं, अर्धविराम हे विषय असं दाखवतात की ज्या चरित्रांच्या आयुष्यामध्ये काही वादळ आलेलं आहे, महाप्रलय आलेले आहेत आणि त्याची कारणे, त्याची सद्यस्थिती आणि ते सहन करून उल्लंघन कशाला कशाचं उल्लंघन त्यांना करावं लागलंय, त्या चरित्रांना कुठलं लोढणं त्यांच्या गळ्यामध्ये आहे, या सर्वांचं वास्तवचित्र त्यांच्या साहित्यामधून उमटलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
सरांच्या आघात या कादंबरीला रोहमारे ग्रामीण साहित्य पुरस्कार एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मिळाला आहे. अर्धविरामसाठी वाशिमचे तत्कालीन जिल्हाधिकारी उदय राठोड यांच्याकडून लोकशाही दिनी विशेष पुरस्कार मिळालेला आहे. यांना अस्मितादर्श वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे. दैनिक वृत्तरत्न सम्राट गौरव पुरस्कार मिळालेला आहे. साहित्य अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार सुद्धा लेखकास मिळालेला आहे. आघात या कादंबरीचे अकोला आकाशवाणी केंद्रावरून क्रमशः वाचन वाचक राम जाधव यांनी केलेलं आहे. अरुण साधू यांची बहिष्कृत आणि विलास अंभोरे यांची आघात या कादंबऱ्यांचा तौलनिक अभ्यास या विषयावर सतीश बाबूराव करपे यांनी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या तत्वज्ञान पारंगत मराठी परीक्षेसाठी सादर केलेल्या लघुशोध प्रबंधास मान्यता मिळालेली आहे. विलास अंभोरे यांच्या समग्र साहित्याचे विवेचक अध्ययन या विषयावर आचार्य पीएच डी पदवीकरिता प्राध्यापक तुकाराम विठ्ठलराव कांबळे यांनी केलेल्या संशोधनास मान्यता मिळालेली आहे आणि विद्यापीठ आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती. डॉक्टर निळकंठ इंगळे यांचा अमरावती विद्यापीठात सादर केलेल्या प्रबंधावर पीएच डी मिळाल्यानंतरचा ग्रंथ, त्यात अठरा साहित्यिकांच्या कादंबऱ्यांचा चिकित्सेचा समावेश आहे, तो सरांनी लिहिलेला आहे. आणि आता नव्याने रचलेल्या अभ्यासक्रमामध्ये संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या बी एस सी भाग एक सत्र एकच्या ऋतुरंग या क्रमित पुस्तकामध्ये रद्दी ही कथा समाविष्ट करण्यात आलेली आहे, जिचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, अशा ह्या बहु बहुश्रुत लेखकाचा परिचय आपण या व्हिडिओमध्ये करून घेतला. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.